सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
क्राईम रेट कमी करण्यासाठी प्रयत्न करणार भिलवडी पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे. कृष्णाकाठावरील भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील गावातील लोकांनी केलेले सहकार्य, दिलेले प्रेम, माया, आपुलकी, स्नेह हे मी कधीच विसरू शकणार नाही, असे मत नुकतेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडे बदली झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी व्यक्त केले. तर नितीन सावंत यांना केलेले सहकार्य व प्रेम माझ्यावरतीही असेच राहू दे. लोकांच्या कोणत्याही पद्धतीच्या अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. क्राईम रेट कमी करण्यावर माझा भर राहील. कोणतीही अडचण आल्यास थेट माझ्याशी संपर्क साधावा. सर्वांना योग्य तो न्याय मिळेल यासाठी प्रयत्नशील राहील, असे मत भिलवडी पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व भगवान पालवे हे दोघेही भिलवडी पोलीस ठाणे व लांडगे उद्योग समूह यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्यावेळी बोलत होते. रविवारी लांडगे मंगल कार्यालय खंडोबाचीवाडी येथे भिलवडी पोलीस ठाणे व लांडगे उद्योग समूह यांच्या वतीने सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे बदली होऊन गेलेले भिलवडी पोलीस ठाण्याचे माजी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून नव्याने पदभार स्वीकारलेले भगवान पालवे यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. नितीन सावंत यांचा सत्कार नागठाणे गावचे सरपंच विजय माने, खंडोबाचीवाडीचे उपसरपंच उत्तम जाधव, सुकवाडीचे सरपंच बाळासाहेब यादव यांच्या हस्ते करण्यात आला. तर भिलवडी पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांचा सत्कार महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे व नागठाणे गावचे माजी उपसरपंच झाकीर भैया लांडगे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर साहित्यिक, पक्षीप्रेमी व पत्रकार संदीप नासरे व जनशक्ती न्यूजचे संपादक भाऊसाहेब रुपटक्के यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचाही सत्कार सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व भगवान पालवे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर भिकाजी साळुंके पाटील, सुनील जाधव, पत्रकार घनश्याम मोरे, शिवव्याख्याते अतुल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक गौस मोहम्मद लांडगे यांनी केले, तर आभार साहित्यिक सुभाष कवडे यांनी मानले. सूत्रसंचालन भाऊसाहेब रुपटक्के व सुभाष कवडे यांनी केले. यावेळी भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील गावांमधील सरपंच, पोलीस पाटील, इतर मान्यवर व्यक्ती व सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत साहेबप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांनी मनोगत व्यक्त केलं, त्यातूनच सावंत साहेब काय होते याची एक जाण मला नक्कीच आली. आणि मी एक शब्द देतो की यापुढे देखील सावंत साहेबांनी ज्या पद्धतीनं काम केलंय त्या पद्धतीचंच काम मी देखील करण्याचा प्रयत्न करील. जसं सावंत साहेबांना तुम्ही सांभाळून घेतलं, त्यांना वेळोवेळी मदत केली, ज्या काही अडीअडचणी होत्या त्या तुम्ही उभा राहिलात, तशाच पद्धतीची मदत, तशाच पद्धतीची साथ मला देखील द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. जो कुठलाही विषय असेल, गावामधला असेल, आता हळूहळू मला ओळख होते, प्रत्येक गावामध्ये मी जाईल आणि वेळोवेळी तुम्ही मला भेटणार. अशी कुठलीही गोष्ट नसेल की मी टाळून तुम्हाला जाईल. मी नक्कीच चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करेल. जसं सावंत साहेबांनी सांगितलं की या भिलवडी पोलीस स्टेशनपासून त्यांच्या करिअरची सुरुवात झाली, तसे मी सांगतो, मी वाहतूक शाखेचा एक 1.5 वर्ष कार्यभार स्वीकारला, परंतु पोलीस स्टेशनचा कार्यभार हा माझा देखील.